हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण एकदम खमंग अशा बाजरीच्या खारोड्या किंवा बाजरीचे सांडगे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. इथे मी दोन किलो बाजरी घेतली आहे, ती मी व्यवस्थित चाळून साफ करून घेतली आहे. आता ही बाजरी आपण धुवून घेऊया. ही बाजरी आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या बाजरीवरती जी हलकी बाजरी येते ती काढून टाकायची आहे. इथे मी ही बाजरी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे व याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे दोन ते तीन तास असंच ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तासानंतर ही बाजरी छान फुलली आहे. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. तर इथे मी एक सुती ओढणी घेतली आहे, त्याच्यावरती ही बाजरी टाकलेली आहे. आता ही बाजरी आपल्याला या ओढणीमध्ये घट्ट अशी बांधून ठेवायची आहे. ही बाजरी आपण रात्रभर अशीच बांधून ठेवणार आहोत, जेणेकरून याच्यावरची साल जी आहे ती सैल होईल व ही साल पटकन निघून जाईल. आता ही आपण बांधून ठेवून देऊया. आता याच टोपल्यामध्ये मी ही बाजरी ठेवत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही बाजरी काढून घरामध्येच वाळत घातली होती. फॅनला अजिबात वाळवायची नाही, ती अशीच वाळू द्यायची आहे. तर इथे आपली बाजरी ही छानपैकी सुकली आहे. आता आपण याला जाडसर असं गिरणीवरती दळून आणू. इथे मी बाजरी दळून आणली आहे व चाळून घेतली आहे. त्याच्यामध्ये अशी जाडसर कणी निघाली आहे व खाली याप्रमाणे बारीक पीठ निघालेलं आहे. ही कणी मी व्यवस्थित पाकडून घेतली आहे, जेणेकरून यातील साल पूर्णपणे निघून गेली आहे. आता हे दोन्ही पीठ आपल्याला एकत्र करायचे आहेत. जर तुम्हाला हे बारीक पीठ घ्यायचं नसेल तरीही चालेल, नुसत्या कणीच्या जरी खारोड्या घातल्या तरीही चालतील. आपण हे पीठ एकत्र करून घेऊ. आता इथे मी तीन ग्लास बाजरीचं पीठ घेतलं आहे व त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता याच्यावरती जो तवंग आलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ही जी बाजरीची हलकी साल आहे ती निघून जाईल. आता आपण याच्यामध्ये परत पाणी ओतूया व हे पाच ते दहा मिनिटे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता बाजरीचा चीक शिजवण्यासाठी इथे मी तीन ग्लास पाणी घेतलं आहे, आणखी अर्धा ग्लास एक्स्ट्रा घेणार आहे. आता हे आपण गरम करण्यासाठी ठेवू. मीठ, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, लसूण व पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पाणी गरम झालेलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. दोन चमचे जिरे पावडर घालायची आहे व दोन ते तीन चमचे वाटून घेतलेला लसूण घालायचा आहे. अर्धा वाटी पांढरे तीळ घालायचे आहेत. आता हे जे पीठ आपण भिजत ठेवलं होतं त्याच्यावरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये साल पूर्णपणे निघून गेली आहे. आता हे भिजवलेलं पीठ चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे व हे जे पाणी उकळलेलं आहे त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. तर पीठ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं ढवळवून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटे आपल्याला हे सतत मिक्स करायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ आता घट्ट असं झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे पीठ एक पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊया. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता या तव्यावरती आपल्याला आपण जे बाजरीचा चीक शिजवलेलं पातेलं आहे ते ठेवायचं आहे. असं केल्यामुळे या पातेल्यातील चीक करपणार नाही, तो छान शिजला जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊ. आता आपण झाकण काढून पाहूया. याला छान वाफ धरलेली आहे. आता हे परत एकदा चमच्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पीठ आता छान घट्ट झालं आहे. याच्यावरती झाकण ठेवून परत हे आपल्याला पाच सहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. हा बाजरीचा चीक याप्रमाणे थोड्या थोड्या वेळांनी जर आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून शिजवून घेतला तर तो छान शिजला जातो व करपतही नाही. पाच सहा मिनिटे हा चीक मी छानपैकी शिजवून घेतला आहे. हा चीक आता छान शिजला आहे. आपण वेगळ्या भांड्यात काढू. हा शिजलेला चीक आता थोडासा थंड झाला आहे. आता आपण खारवड्या घालून घेऊया. याप्रमाणे पाण्याचा हात घेऊन आपल्याला याच्या याप्रमाणे छोट्या छोट्या अशा खारवड्या घालून घ्यायच्या आहेत. या बाजरीच्या खारवड्या वर्षभर अगदी आरामात टिकतात व चवीलाही खूप छान अशा लागतात. चीक शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, पण या खारवड्या चवीला खूप अप्रतिम अशा बनून तयार होतात. इथे मी पूर्ण खारवड्या घालून घेतल्या आहेत किंवा बाजरीचे सांडगे घातलेले आहेत. आता हे आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे आपल्या या खमंग अशा बाजरीच्या खारवड्या बनवून तयार झाल्या आहेत किंवा बाजरीचे सांडगे बनवून तयार झाले आहेत. हे चवीला खूप अप्रतिम असे लागतात. ही बाजरीच्या खारवड्यांची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही बाजरीच्या खारवड्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.